क्या यार, इतना कम मारता है, ऐसा उंगली रख के हंसता है.
टाइम आहे ना, तू ये ना, चल ना मग.
मला पण टाइम आहे ना, तू बोल ना कवा जायचा.
आता चल, आता पाहिजे.
चल ना आता घे ना होंगे होंगे.
चल.
So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचा प्रणय पाटील व्लॉग्स वर अजून एक नवीन व्हिडिओ मध्ये गाईज. आणि आजचं वातावरण तुम्हाला काय सांगू, एवढा खतरनाक झालेला आहे. मस्त निघतच पाऊस पडलेला आहे आणि इकडं पाऊस पडतोय गाईज आमच्या इथं ना. आम्ही चाललो आता अं, रुहीला पिझ्झा पाहिजे होता, तर पिझ्झा घेऊन चाललो आहे. सोबत आहे विष्णू नेपाली. हाय कर रे भावा. सो गाईज, आता चाललोय आम्ही, बघूया घरी चाललोय. तर रुहीला उसको पिझ्झा खायचा होता, तर उसको आम्ही पिझ्झा लेके चाललोय आणि स्टँड पण घेऊन चाललोय, पण फिटिंग नाही करणार आहे. स्टँड बघू शकता तुम्ही, हे बघा इकडे. चला गाईज, आता जाऊया फिटिंग करायला. उद्या येऊ, कारण की आता टाइम नाही फिटिंग करायसाठी, अख्खा फिश टँक खाली करायला लागेल. सो उसके लिए माझ्या पास टाइम नहीं है, देखते हैं जाके. चला गाईज, आणि आम्ही आलेलो आहे आणि इकडे झोपलेली आहे. हो बघा, टाकल्या उठला. याची टाकली काय लागेल?
खाऊला घालते पक्की डोक्यात.
उठ, नाही तर आता चोपतो तुला. हा खा डम खा. तुला काय आणले माहिती आहे? खायला आणले बघ, खाऊ. एवढ्याला बघ, यो बघ पिझ्झा आणले इकडे.
Yes.
यास ग यास. एक अं, एक तुला, एक त्याला टाकलेला आहे.
ते टाकशील खाली ते बघ.
त्याला पण दे ग, नाही तर तुझ्या चोपता कौलदा.
You you
ते साईडला ठेव.
न यो मला न तुला
ए मला.
पाहिजे का तुला?
हा पाय उलटा सुलटा नको करू ना.
मैं मैं थोडा खाता हूँ. ऐ ग. तुला पाहिजे का टाकल्या? ए युग.
भारी लागतं का ग? खरंच का चांगला लागतं? आवडतं तुला? मेहंदी काढले बघू, इकडे दाखव, इकडे दाखव ना. आता मागं घे ना आज जरा. हा अशी असा दाखवायचं असतं. हा बारीक कारले का? कोणचा लगीन आहे आता? तुम्ही घेतला ना, आता येऊ दे म्हणा, तुझा पोट भरेल त्याच्याने. हा का? यो खा ना. तुला नको तो का? या यो पाहिजे का मग? नाही खोलता ही नहीं इसको, कैसा पैक केला क्या पता. हे ले चल, यो घे, चल यो खा. यो वेगळा आहे, तो वेगळा आहे. यो आवडतं का बघ आता. नाही आवडलं का लगेच मी घरी नेन खायला म्हणा. आवडतं का बघ, खा लवकर. त्या भारी लागतं, खा ना. लेग पीस आहे तो, चिकन लेग पीस आहे. हा खा. यो भारी आहे, चांगला आहे का? मी घरी नेल म्हणून तू बोलली ना भारी आहे ना. चांगला लागतं का? का नेऊ घरा? नको नेऊ, खा मग, खा आता. मग या इकडं बोल, सगळ्यांना बोल सबस्क्राईब करा. इकडे इकडं मामाला सबस्क्राईब करा. कॅमेरान बोल, इकडे कॅमेरान बोल, सबस्क्राईब करा. नको मला, नको.
चहा ठेवू का?
यो बघा आहे फिश टँक. आता याची लाईट कशी आहे, काय बंद आहे का चालू का समजायलाच मार्ग नाही. जली जली याच्यामध्ये टेट्रा टाकून ठेवला आणि आरवाना गेला माझा. त्याची हालत एवढी खराब झाली, एवढी खराब झाली, तुमको काय सांगू, जाम बेकार हालत हो गई आहे. आणि यो स्टँड काराचा आहे आणि इथं स्टँड ठेवायचा आहे आणि या सगळा मस्त चांगला बनवायचा आहे, सजवायचा आहे. जाम खराब हालत झालेली आहे. मोबाईल फिश टँकमध्ये टाकून दाखवतो डायरेक्ट तुम्हाला, थांबा जरा. व्हेरी व्हेरी खराब पाणी झालेलं आहे, तुम्ही बघितलं असेल, पाण्यामध्ये मोबाईल टाकून दाखवलेला आहे. आणि इधर रखेंगे अभी, अभी इधर रखेंगे आपण बनवलेला स्टँड, फिर उसके ऊपर रखेंगे फिश टँक. आणि जरा आता सेटअप करणारच आहे आपण. आतापर्यंत पोल्या खातो बघू, आता निघल्या मी. आता तीन चार दिवस तर लागतील सेटअपला. चलो ओके गाईज, आणि चला आता निघालेलो आहे जिमला आणि जिमला चाललेलो आहे. आजचा तिसरा दिवस गॅप नंतरचा. आणि बघा आता मी चालवली मामाची गाडी, माझी गाडी मामा घेऊन गेलेला आहे जरा, आणि मी निघतो आता मामाची गाडी घेऊन.
आता हाय गाईज, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, घंटी पण वाजवा.
फॉलो करा, सगळा करा. <laughs> बघा गाईज, बारीक बारीक पोरांचा प्रेम. ओके गाईज, थोडा इश्यू झालता, समोर भांडणं झालती. आणि मला गाईज इंस्टा तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे गाईज, मला इंस्टाग्रामला ना जाम मेसेज आलं, और इतना मेसेज आया, तुम्हाला काय सांगू मी, क मेसेज कोणत्या गोष्टी उले सांगता हो ते मी आता मध्ये मध्ये कपडे शिवून घेतले, ते काही ऑनलाईन मागवले, ते जे ट्रान्सपरंट होते, नेटचे होते. काही लोकांच्या चांगल्या कमेंट होत्या, काही लोकांच्या नावं ठेवणारी नावं ठेवतानाच, त्याच्याबद्दल काय वाद नाही. अशी लोकं असायलाच पाहिजे, हेटर्स लोकांची गरज आहे आपने जिंदगी में. तर गाईज मला बोललं दोन तीन जण पण, आणि भरपूर लोकांनी मला विचारला का दादा कुठल्या शिवल्यान कुठल्या शिवल्यान, सांग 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 कुठल्या शिवल्यान. तर माझ्या काका विकाच्या पोरांनी पण माझ्याकडून ॲड्रेस पण घेतला, त्यांना सांगितलं मी. विषय असा आहे का कोणी कॉपी नाही करीत, ते काय माझी कॉपी नाही करीत. एक मी घातला, माझी फिजिक चांगली आहे, मला सूट झाला म्हणून त्यांना त्या गोष्टी आवडल्या, माझ्यावर चांगलं दिसत होतं म्हणून ते सूट झालं मला, मग त्यांना ती गोष्ट आवडली, ते इन्स्पायर झालं, ना की कोणी कॉपी केली. माझ्यापासून कोणतरी इन्स्पायर होतं ही माझ्यासाठी चांगलीच गोष्ट आहे. कोणी माझी कॉपी करतंय असा विषय नाही आहे गाईज, कोणतरी माझ्यापासून इन्स्पायर होतं ही माझ्यासाठी चांगली गोष्ट. इन्स्पायर होणं वेगळी गोष्ट आहे, कोणी कॉपी करणं वेगळी गोष्ट आहे. कॉपी नाही बोलत, माझ्यापासून कोणाला तरी काहीतरी चांगल्या गोष्टी आवडतात, त्या माझ्यासाठी लय चांगल्या आहेत, त्यांच्यासाठी एकदम दिल से प्यार. तर चला गाईज, अजून शिवणार आहे मी, अजून नवीन नवीन पॅटर्न शिवणार आहे, तर दाखवणारच आहे तुम्हाला शिवल्यावर पण. आजच जाणार होतो पण जरा वेळ नाही भेटला, तर आता चाललो आहे. मला जायचं आता जिमला, लेट पण होतं. माझा फ्रेंड, माझा जुना पार्टनर आलेला आहे जिमला, त्यासोबत आज वर्कआउट करणार, मी दाखवणार आहे. आणि मला बैठकीला पण जायचं आहे. तर चला गाईज, गाडी गरम होतं, निघूया आता वर्कआउट करायला.
प्रणय पाटील.
हा गाईज बघू शकता झालेली आमची होली, आणि आलेलो जिममध्ये आता आल्या आल्या होली खेळल्या. आणि बघूया अजून मित्र तर माझा काय आलेला नाही, लय लांबशा येतो वाटतं. चला आपण पहिले वर्कआउट करूया. सरांना धंद्याला लावले बघा इकडं. चला हे असं हे लगीन झाले पण काय अक्कल नाही त्याला, काय काही अक्कल नाही. हे हसतं बघा तिकडे जात कसं काढताय, काही अक्कल नाही. काय अक्कल घरी ठेवली का? लगीन झाले पोऱ्याचा बास होले. चला गाईज हम जागते हैं, आता वर्कआउट करते हैं.
Like you, be strong to hold the powers of the sun.
To dream, believe in strength. Now I'm the only one, only one. I was an ordinary boy until I broke the rules, my life destroyed, life destroyed. Until I walk awake, scream my
so hello guys, झालेलं आहे आता लॅट पुल डाऊन पर सेट मार्के झालेला आहे आणि आता इकडं आलेलं आहे रिक्षा सिटी पोराला, म्हणजे वन हँड डंबल रो. ठीक आहे गाईज, आता सेट मारता ओके चल.
Like you, be strong to hold the powers of the sun. To dream, believe in strength. Now I'm the only one, only one. I was an ordinary boy until I broke the rules, my life destroyed, life destroyed. Until I walk awake, scream my mind, I shout, the ground shakes. How much can I take? My mind will break. Will it break? Can I take? Can I be your superhero? Superhero. Can I be your superhero? Superhero. Superhero.
तर गाईज दात फुटले त्याच्यामुळे जास्त हसल्यावर दिसतं, त्यामुळं काय तुम्ही हसवू ना मला. आणि आता गाईज बघू शकता तुम्ही सपोर्ट देताय माझ्या भावाला, असाच सपोर्ट करून करून याला एवढा मोठा बिल्डर बनवलाय मी. लहानाचा मोठा केला, लय जुना पार्टनर. आता बघू शकता. चल कमान मस्त रे वन, चल तुझे चावा भावा, चल मस्त वन, चल टू, चल टू सेट, चल दोन, चल तीन, चल कमान बोलतो मस्त रे पाच. अरे तुझ्या नावाची क्या यार इतना कम मारता है, ऐसा उंगली रख के हंसता है. क्या इतना कम मारता है साला. अभी गाईज माझा दात ना आता परत आज चिंगम खाले ना तर हलायला लागले. आता उद्या वो दात जाणार कुठेतरी पडून. तर गाईज आता झालेला आमचा वर्कआउट पटापट कोण मागून उंगली करायला आहे. तर गाईज आता झालेला वर्कआउट मस्तपैकी संपवतो. आता बैठकीला पण जायचं आहे, बघूया गाईज. जर कोणी ज्या अजूनपर्यंत ज्या कोणी चॅनलला ज्याने अजूनपर्यंत कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जाऊन पहिले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट. ओके गाईज, आणि झालेला आहे आमचा वर्कआउट. आता डंबलवर शर्ट झालेले आहे आणि हा मला सेट दैवत सरांनी दिया है. अभी तुमको सांगता हूँ मैं कैसा मारते हैं, सिखाता हूँ.
Sorry sorry sorry.
अब ये ऐसा पीछे से कैसा खींचने का क्या पता, खवाटा बिवाटा पिल्ली ना तर लफड़ा होईल. बघूया.
हा नाही नाही नाही.
चल मस्त होल्ड करायला सांगितले सरांनी.
अरे चालू तर कर.
हा हा
काय झाल्या बरोबर चालला दाखव, बरोबर चालला झाल्या तोंड बघा, बरोबर सारखा मध्ये कुलकुल कुलकुल करत
हा, माझ्या लक्षात नव्हतं खरंच.
याला तपली देतात आम्हाला. असा चापेल ना बरोबर होतो तुला.
तेच ना.
जाऊ दे काय, आपला अजून पोरे आहे, माफ केला, इज्जत इज्जत जाम इज्जत त्याला. ओके काय, आणि मी आता बसलेला दैवत सरांच्या मागे आणि दैवत सर माझ्या पुढे. आणि काय कारण की वेट व्हेंटिलेशन झालं पाहिजे ना बरोबर, नाही तर असा मी उठलो ना तर असा कोंबडा होईल तिकडे पलटी होईल. तर चला काय आता मारून घ्या. याची बायको याला बोलल म्हणून लास्ट याची बायको याला जाम या करतं, रूल्स अँड रेग्युलेशन्स अटी नियम लावून ठेवलेले आहेत म्हणून घाबरतो तो.
कोणावर यायचं?
आणि काय झालेलं आहे मस्तपैकी वर्कआउट करून झालेलं आहे. हे लोक बोलतात आणि गाढव लोक बोलतात मला टाइमपास करतो, पण काय बोलणार यांना, यांना काय करतं एंटरटेनमेंट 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 म्हणजे काय असतं ते काय समजत नाही यांना.
टाइमपासच करतोय, काय करतोय? काय नाही करत, टाइमपास करतोय.
बारीक येत अजून यांना काही लवकर करायचं नाही. आणि काही तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, खचाखच कमेंट करा. आणि चला काही दोन तीन दिवस आपलं जरा ब्लॉगमध्ये जरा डाऊन चालू होता, आता फुल पॉवर के साथ आलेलो आपण परत आणि जाणार आहोत बैठकीला.
आता बैठकीला जाऊ.
झालेला आहे, पहिले खाताव पिताव आणि मग जाताव बैठकीला. तोपर्यंत तुम्ही आराम करा, जाऊन व्हिडिओला लाईक करा, खचाखच लाईक करा आणि अशा लोकांपासून दूर राहा. जलकी जमाती आहे, जलकी जमाती.
काय नाही जलकी बिलकी.
अरे यांनी पाच कोंबड्यांचा नवस मागला होता, सॉरी नवस बोलतो, आम्हाला प्रॉमिस दिलता पाच कोंबडं तुम्हाला खावीन गाडी आल्यावर.
नव्वद दिवस काय नाही.
गाडीचा टायर पंक्चर झाला येऊन, अजून काय पाच कोंबडं आलं नाही.
अरे टाइम नसतो टोका ना भाई, हॉटेलवर जायला आमच्या बरोबर टाइम का ना मित्रांबरोबर जरा.
अरे गुजरातला मराला तीन दिवस गेलता तेव्हा बरोबर का? अजून काय काय तुला काय करायचं आहे?
तुला तुला टाइम, मला टाइम आहे.
तू बोल ना कधी पण, याला कोंबडं द्यायचं नाही ना, लोकांची नावं सांगतो.
अरे मला टाइम आहे.
तू बोल ना कधी, मला पण टाइम आहे ना, तू बोल ना कवा जायचा.
अरे मग मला टाइम आहे ना, तू ये ना, चल ना मग आता चल, आता पहिला.
चल ना आता घे
बॉम्बे
चल चल आता.
कुस्ती कुस्ती बैठकीला जायचं आता.
कुस्ती. चल ना आता.
उद्या बोल तू, उद्या पाच कोंबडं उद्या असं नाचवता हो.
नाही आता. करू.
काय बोल, फिक्स आहे का?
हो.
आज बैठक आहे म्हणून उद्या पाच.
नाही आता चल.
आता काय करू तिथं येऊन?
कोंबडं खायचं मतलब आहे, आता येऊन काय करू म्हणजे?
कुठे जायचा तो बोल. सोमवार मंगळवारी जायचं का बोल.
तुझ्या धाब्यावर.
धाबा बिबा नाही माझा, सस्ता काम नाही करायचा.
नाही नाही, स्वस्त का पैसे देणार आहे, फुकट घेणार आहे का?
ते सीधा सीधा नाही, तिकडे चल कुठेतरी लांब डोंगरी.
चल ना डोंगरी.
ते टेंट बिंट कुठं मारतात
मला नाही माहित.
तिकडे जाऊ काय सांगू भेट दिसेलच तुम्हाला. पाच कोंबडं घे, नाही तर एक कुरेल तरी नाही, नाही तर कापीन भेंडी असा ना. हे बघा, ही अशी माणसं असतात, उंगल्या करायची यांना माहिती आहे. चला काय तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, लाईक करा.